नमस्कार, मी विलास कांबळे. सध्या महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने कुठलं काय रिझर्वेशन असणार आहे, कुठला उमेदवार कसा लढणार आहे, कोण कोण उमेदवार असणार आहे, कोणत्या पक्षाचे दावेदार उमेदवार असणार आहे, या संदर्भाने गरमागरम आणि मसालेदार आम्ही बातम्या आपल्यासमोर प्रसारित करणार आहोत. सुरुवातीला आम्ही उमरेड नगरपालिका येत्या काही कालावधीतच निवडणुकीला सामोरं जाणार आहे आणि त्या अनुषंगाने उमरेड नगर परिषदेच्या अंतर्गत एकूण 13 प्रभाग आणि 27 वार्ड अशा प्रकारची एक रचना आपल्याला या ठिकाणी झालेली दिसणार आहे. त्या प्रत्येक प्रभागात, प्रत्येक वार्डात कुठल्या प्रकारचं आरक्षण असेल, तो प्रभाग कसा असेल आणि तिथली लोकसंख्या कशी असेल, कारण हे जे राजकारण असणार आहे हे जातीनिहाय राजकारण असू शकतं, लोकप्रियतेच्या आधारावर राजकारण असू शकतं किंवा या निवडणुकीमध्ये एक व्यक्ती म्हणून त्याच्याकडे बघून हे राजकारण होऊ शकतं आणि या संबंधानेच भविष्यामध्ये येथील नगरसेवक, नगराध्यक्षा यातूनच निवडून येण्याचा संभाव्य शक्यता आहे. तर आपण सुरुवातीला जाऊया उमरेड नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 1 मध्ये. प्रभाग क्रमांक 1चं आरक्षण आलेलं आहे. प्रभाग क्रमांक 1 अ मध्ये अनुसूचित जमातीकरिता राखीव आहे. अनुसूचित जमातीचे या ठिकाणी नगरसेवक म्हणून आपल्याला निवडून द्यायचं आहे आणि प्रभाग क्रमांक 1 मध्ये 1 ब हे सर्वसाधारण महिलेकरता आरक्षित आहे. म्हणजे तुम्हाला प्रभाग क्रमांक 1 मध्ये एक अनुसूचित जमातीचा उमेदवार निवडून द्यायचा आहे आणि एक सर्वसाधारण महिला अशा दोन नगरसेवक तुम्हाला प्रभाग क्रमांक 1 मध्ये निवडून द्यायचा आहे. या ठिकाणी एकूण लोकसंख्या आहे 3746. अनुसूचित जातीचे जे मतदार आहेत ते आहे 179 आणि अनुसूचित जमातीचे मतदार आहेत 773. एकूण लोकसंख्या आहे 3746. यामधून दोन नगरसेवक प्रभाग क्रमांक 1 मधून आपल्याला निवडून द्यायचे आहे. त्यानंतर येतो प्रभाग क्रमांक 2. प्रभाग क्रमांक 2 अ मधून अनुसूचित जातीकरता राखीव झालेला हा वार्ड आहे. या वार्डातून एक उमेदवार निवडून द्यायचा आहे नगरसेवक म्हणून अनुसूचित जातीचा. प्रभाग क्रमांक 2 मध्ये 2 ब म्हणून आपल्याला नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता राखीव, ओबीसी महिला अशा प्रकारचं 2 ब मध्ये आरक्षण आहे आणि यामधून एक महिला, एक पुरुष अशा प्रकारचे दोन पुरुष किंवा महिला या दोनपैकी एक कुणीही चालू शकतं. अशा प्रभाग क्रमांक 2 मध्ये 2 अ मधून अनुसूचित जाती सर्वांसाठी राखीव आणि 2 ब ओबीसी महिला करता राखीव. प्रभाग क्रमांक 3 कडे आपण आता वळूया. प्रभाग क्रमांक 3 अ हा नागरिकांचा प्रवर्ग असणार आहे, ओबीसी साठी राखीव असणार आहे. या 3 अ वार्डातून आपल्याला कोणतीही महिला किंवा पुरुष ओबीसी प्रवर्गातून निवडून द्यायचा आहे नगरसेवक म्हणून. आणि प्रभाग क्रमांक 3 ब हा सर्वसाधारण महिलांकरता राखीव आहे. सर्वसाधारण म्हणजे ओपन, आपण कोणत्याही महिलेला यामधून 3 ब मधून एक नगरसेविका मधून निवडून देण्याचा आपल्याला अधिकार आहे. या ठिकाणी जर आपण बघितलं तर प्रभाग क्रमांक 3 मधील लोकसंख्या जी आहे ती आहे 4198 आणि अनुसूचित जातीचे मतदार आहेत या ठिकाणी ते आहेत 206 आणि अनुसूचित जमातीचे मतदार आहेत 569. आणि यामधून आपल्याला दोन उमेदवार जे आहेत ते नगरसेवक म्हणून निवडून द्यायचे आहेत. यामध्ये 3 अ मधून नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि 3 ब सर्वसाधारण महिला. आता आपण पुढे जाऊया प्रभाग क्रमांक 4 कडे. प्रभाग क्रमांक 4 अ हा नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजे ओबीसी महिलेकरता राखीव आहे आणि 4 ब जो आहे हा सर्वसाधारण म्हणजे ओपन पुरुष किंवा महिला कुठल्याही जातीचा उमेदवार असू द्या, तो प्रभाग क्रमांक 4 मधून निवडणूक लढवू शकतो. आणि आपल्याला मतदार म्हणून या ठिकाणी लोकसंख्या एकूण आहे 4116, अनुसूचित जातीचे <coughs> मतदार आहेत 214 आणि अनुसूचित जमातीचे मतदार आहे 111. या संपूर्ण मतदारांमधून आपल्याला दोन उमेदवार या ठिकाणी, एक ओबीसी महिला आणि एक ओपन पुरुष किंवा महिला या ठिकाणी आपल्या वार्डाचं नेतृत्व करू शकतात. यानंतर आपण जाऊया प्रभाग क्रमांक 5 कडे. प्रभाग क्रमांक 5 हा 5 अ अनुसूचित जाती एससी करता राखीव हा प्रवर्ग आहे 5 अ. यामधून आपल्याला एक अनुसूचित जाती महिला किंवा पुरुष एक नगरसेवक निवडून द्यायचा आहे. तर प्रभाग क्रमांक 5 ब हा सर्वसाधारण महिला करता राखीव आहे, ओबीसी महिला, एक ओबीसी महिला जाईल नगरसेविका म्हणून नगर परिषदमध्ये, तर एक अनुसूचित जातीमधून पुरुष किंवा महिला या 5 अ मधून नगरसेवक म्हणून जातील. प्रभाग क्रमांक 5 ची लोकसंख्या आहे 3929. अनुसूचित जातीचे मतदार या ठिकाणी आहेत 1218 आणि अनुसूचित जमातीचे मतदार आहेत फक्त 18. तर या ठिकाणी अतिशय अटीतटीची लढाई होण्याची शक्यता आपल्याला या ठिकाणी दिसेल. प्रभाग क्रमांक 5 मध्ये 5 अ अनुसूचित जातीकरता राखीव, अनुसूचित जातीचे किती मतदार आहेत 1218 आणि यामधून अनुसूचित जातीचा पुरुष किंवा महिला आपल्याला निवडून द्यायचा आहे 5 ब मध्ये ओबीसी महिला. आता यानंतर आपण जाऊया प्रभाग क्रमांक 6 कडे. प्रभाग क्रमांक 6 अ हा ओबीसी महिला करता राखीव आहे. 6 अ मधून ओबीसीची महिला या ठिकाणी नगरसेविका मधून नगर परिषदेमध्ये जाऊ शकते. आणि प्रभाग क्रमांक 6 ब हा ओपन सर्वसाधारण प्रभाग आहे. त्यामधून एक वार्डातून 6 मधून नागरिक ओबीसी महिला आणि पुरुष किंवा महिला ओपन मधून आपल्याला या ठिकाणी नगरसेविका म्हणून नगर परिषदेमध्ये नेतृत्व करेल. प्रभाग 6 मध्ये जर आपण बघितलं तर येथील लोकसंख्या आहे 4418.
या 4418 पैकी अनुसूचित जातीचे मतदार आहेत 200 आणि अनुसूचित जमातीचे मतदार आहेत 73, बाकी इतर मतदार आहेत. त्यामुळे या ठिकाणी अतिशय आता तटीची लढाई या ठिकाणी आपल्याला अतितटीची लढाई पाहायला मिळेल. आणि दोन्ही जे उमेदवार आहेत आपण जर बघितलं 6 अ आणि 6 ब हे ओबीसी आणि ओपनचे असणार आहेत. तर यामधून कोण उमेदवार असणार काय आपण पुढील भविष्यामध्ये त्या ठिकाणी बघू. आता आपण बघूया प्रभाग क्रमांक 7 ची रूपरेषा. प्रभाग क्रमांक 7 मध्ये एकूण लोकसंख्या आहे 3953. अनुसूचित जातीचे मतदार आहेत 412, अनुसूचित जमातीचे मतदार आहेत 200. या ठिकाणी जर आपण प्रभाग क्रमांक 7 मध्ये जर बघितलं तर इथला जो निकाल असणार आहे हा अनुसूचित जातीच्या चौकटीवर अवलंबून असणार आहे, त्या मतदारांवरती अवलंबून असणार आहे. आणि येथील आरक्षण जे आहे 7 अ मधलं आरक्षण आहे नागरिकांचा मागास प्रवर्ग, म्हणजे ओबीसी महिला किंवा पुरुष, अशा प्रकारे प्रभाग क्रमांक 7 अ चा नगरसेवकाचा भाग असणार आहे. नगरसेवकाचा दुसरा भाग प्रभाग क्रमांक 7 ब मध्ये असेल सर्वसाधारण महिला, म्हणजे ओपन महिला, कुठलीही महिला आपण या ठिकाणी नगरसेविका म्हणून पाठवू शकतो. परंतु हे दोन्ही नगरसेवक जे आहे यांचा मतबलाबल जर विचार केला तर हा अनुसूचित जातीच्या मतदारांवरती अवलंबून असणार आहे. यानंतर आपण जाऊया प्रभाग क्रमांक 8 कडे. प्रभाग क्रमांक 8 हा अनुसूचित जमाती महिलेकरता राखीव आहे. म्हणजे आपण बघतोय अनुसूचित जमाती म्हणजे बाकी जे आपल्या जातीनिहाय जर आपण गणित बघितलं तर NT मध्ये जे लोक येतात, गोंड गवारी वगैरे जे आहेत, या प्रकारचे जे आपले बांधव आहेत, भगिनी आहेत, यांच्यासाठी हा प्रभाग राखीव ठेवण्यात आला आहे. प्रभाग क्रमांक 8 अ अनुसूचित जमाती करिता आणि तो पण महिलेकरता राखीव आहे. म्हणजे आमची महिला भगिनी या प्रभाग क्रमांक 8 मधून इथून नगरसेविका म्हणून निवडणूक लढू शकते. तर प्रभाग क्रमांक 8 ब चा जर विचार केला तर या ठिकाणी प्रभाग क्रमांक 8 ब हा सर्वसाधारण करता राखीव आहे. आणि आमच्या माहितीप्रमाणे एकंदरीत प्रभाग क्रमांक 8 मध्ये अतिशय चुरशीची आणि रंगतदार लढाई या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. अतिशय चांगले दमदार युवा उमेदवार या ठिकाणी आपल्यासमोर दिसणार आहेत आणि येत्या काळामध्ये सर्वात जास्त जो कौल असणार आहे किंवा सर्वात जास्त इंटरेस्टिंग जर भाग आपण बघू तर तो प्रभाग क्रमांक 8चा असणार आहे. येत्या भविष्यामध्ये अनुसूचित जमाती महिलेकरता राखीव आणि सर्वसाधारण पुरुष किंवा महिला करता राखीव. प्रभाग क्रमांक 9 कडे आता आपण वाटचाल करूया. प्रभाग क्रमांक 8चं लोकसंख्या सांगायचं मी विसरलो. प्रभाग क्रमांक 8 मध्ये 3607 अशा प्रकारची लोकसंख्या आहे. त्यामध्ये अनुसूचित जातीकरिता 565 आणि अनुसूचित जमातीचे मतदार आहेत 1395. म्हणजे एकंदरीत जर आपण बघितलं तर प्रभाग क्रमांक 8चा सर्वसाधारणचा जो निकाल राहणार आहे तो सर्वसाधारणचा निकाल हा अनुसूचित जमातीच्या मतदारांवरती अवलंबून असणार आहे. यानंतर आपण जाऊया प्रभाग क्रमांक 9 कडे.
प्रभाग क्रमांक 9 अ हा अनुसूचित जमाती करता राखीव राहणार आहे. म्हणजे प्रभाग क्रमांक 9 अ हा अनुसूचित जमाती पुरुष किंवा महिला या ठिकाणी दोन म्हणजे मेल फिमेल पैकी दोन्ही पैकी कोणीही या ठिकाणी निवडणूक लढवू शकतो आणि नगरसेवक म्हणून या ठिकाणी नेतृत्व करू शकतो. तर प्रभाग क्रमांक 9 मध्ये सर्वसाधारण महिला म्हणजे ओबीसी महिलेचा जो भाग आहे हा प्रभाग क्रमांक 9 ब हा राखीव आहे. यामधून एक ओबीसी महिला जी आहे ती नेतृत्व करणार आहे नगर परिषदमध्ये. प्रभाग क्रमांक 9 ची जर लोकसंख्या बघितली तर 3674, 3674 यामध्ये अनुसूचित जातीचे उमेदवार मतदार आहेत 6013 आणि अनुसूचित जमातीचे मतदार आहेत 941. या ठिकाणी प्रभाग क्रमांक 9 मध्ये जर सुद्धा आपण विचार केला तर या ठिकाणी सुद्धा अनुसूचित जमाती हा महिला पुरुषाकरता राखीव असून यावरती सर्वसाधारण महिलेचं सुद्धा भवितव्य हे अनुसूचित जमातीच्या मतदारांवरती अवलंबून असणार आहे. यानंतर आपण वळूया प्रभाग क्रमांक 10 कडे. प्रभाग क्रमांक 10 ची लोकसंख्या आहे 4182 आणि यामध्ये अनुसूचित जातीचे उमेदवार 416, अनुसूचित जमातीचे उमेदवार सर्वाधिक या ठिकाणी या उमरेड शहरामध्ये जर बघितले आपण तर ते आहेत प्रभाग क्रमांक 10 मध्ये. प्रभाग क्रमांक 10 मध्ये 1749 उमेदवार मतदार हे अनुसूचित जमातीचे असणार आहे आणि यामध्येच या मतदारा आधारभूत संपूर्ण आरक्षण जे आहे ते काढल्या गेलं. त्यामध्ये प्रभाग क्रमांक 10 अ हा अनुसूचित जमाती महिलेकरता राखीव ठेवण्यात आलेला आहे. मतदारांच्या एकंदरीत जर आकडा बघितला तर मतदारांच्या आकड्यांवरती अवलंबून अनुभवूत जर आपण विचार केला तर हा अनुसूचित जातीकरता सर्वाधिक मोठा मतदार असणारा लोकसंख्येच्या माध्यमातून अनुसूचित जमातीच्या माध्यमातून सर्वाधिक मतदार असणारा हा एक प्रभाग असणार आहे प्रभाग क्रमांक 10. यामध्ये 10 अनुसूचित जमाती महिलेकरता राखीव आणि दुसरा प्रभाग क्रमांक 10 मधला ब सर्वसाधारण महिलेकरता राखीव. सर्वसाधारण महिला किंवा पुरुष या ठिकाणी लढवू शकते प्रभाग क्रमांक 10 मधून, परंतु त्यांचं जे भवितव्य आहे हे मात्र अनुसूचित जमातीच्या मतदारांवरती अवलंबून असणार आहे, कारण अनुसूचित जमातीची मतदार संख्या आहे 1749. यानंतर आपण वळूया प्रभाग क्रमांक 11 कडे. प्रभाग क्रमांक 11 कडे जर आपण बघितलं तर या ठिकाणी 3895 एक मतदार आहे. अनुसूचित जातीचे मतदार या ठिकाणी 744 आहेत, अनुसूचित जमातीचे मतदार या ठिकाणी 416 आहेत. एकूण 3895 मतदारांना या ठिकाणी आपल्या दोन वार्डातील नगरसेवकांना निवडून द्यायचं आहे. या ठिकाणी दोन नगरसेवक मिळून एक प्रभाग झालेला आहे, प्रभाग क्रमांक 11. प्रभाग क्रमांक 11 अ अनुसूचित जातीकरता महिलेकरता राखीव आहे.
या ठिकाणी अनुसूचित जातीचं जर मतदान बघितलं तर 744 आहे आणि अनुसूचित जमातीचं मतदान जर बघितलं 416. तर 744 जे अनुसूचित जातीचे जे मतदार आहेत आणि त्यांच्याकरता प्रभाग क्रमांक 11 अ राखीव आहे. तर यामधून किती महिला निवडणुकीच्या रिंगणात उभ्या राहतात यावरील पुढील चित्र जे आहे ते या प्रभागाचं, या वार्डाचं अवलंबून आहे. प्रभाग क्रमांक ब हा सर्वसाधारण करता राखीव आहे. या सर्वसाधारणमध्ये पुरुष किंवा महिला या निवडणूक लढू शकतात आणि प्रभाग क्रमांक 11 अ आणि ब मधून 2 नगरसेवक निवडून देऊन प्रभाग क्रमांक 11च्या याच्यामध्ये सुद्धा चुरशीची लढाई होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. यानंतर आपण वळूया प्रभाग क्रमांक 12 कडे. प्रभाग क्रमांक 12चा जर आपण विचार केला तर या ठिकाणी लोकसंख्या आहे 4244. या 4244 मतदारांपैकी अनुसूचित जातीकरता 690, अनुसूचित जमातीकरता 361. या ठिकाणी जर प्रभाग क्रमांक आपण 12चा विचार केला तर 12 अ मध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजे ओबीसी या ठिकाणी ओपन आहे. महिलेकरता पुरुष करता आपण कोणी दोन्हीपैकी कोणी एक ओबीसी महिला किंवा ओबीसी पुरुष या ठिकाणी या प्रभागाचं नेतृत्व करू शकतात. प्रभाग क्रमांक ब हा सर्वसाधारण महिलांकरता राखीव आहे, म्हणजे ओपन महिला कुठल्याही समाजाची कुठल्याही जाती पातीची महिला जी आहे ती या वार्डाचं प्रभाग क्रमांक 11 ब चं नेतृत्व करू शकते. प्रभाग क्रमांक 11 अ चं जे नेतृत्व आहे ते नागरिकांचं म्हणजे ओबीसी मधून पुरुष किंवा महिला या ठिकाणी नेतृत्व करू शकतात. प्रभाग क्रमांक 12 मध्ये सुद्धा चुरशीची आणि चांगली अतितटीची लढाई होणार आहे आणि ती आपण प्रत्यक्ष आमच्या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. अतिशय चांगले उमेदवार, युवा दमदार उमेदवार या ठिकाणी आपल्याला दिसणार आहेत. ज्यांनी याआधी त्या प्रभागाचं, त्या वार्डाचं नेतृत्व केले असेल ते सुद्धा उमेदवार या ठिकाणी रिंगणामध्ये तुम्हाला दिसणार आहेत आणि त्यामुळे अतिशय रंगतदार सामना या ठिकाणी आपण पुढच्या भविष्यात बघू. यानंतर आपण जाऊया प्रभाग क्रमांक 13. प्रभाग क्रमांक 13 हा नवीन प्रभाग आहे, वाढलेला प्रभाग आहे. या ठिकाणी सर्वाधिक मतदार संख्या आहे 5731 आणि प्रभाग क्रमांक 13 मध्ये सुद्धा चांगली रंगतदार लढाई होणार यात काही शंका नाहीये, कारण यामध्ये अनेक नवे उमदे उमदे उमेदवार या ठिकाणी नवीन चेहरे आपल्याला पाहायला मिळणार आहेत. मागील जर आपण पिरियड बघितला, मागील 5 वर्षाचा जर नगर परिषद राजकारण बघितलं तर त्यामध्ये एकूण चांगलं या 12-13 मध्ये भाजपाचं एक वर्चस्व आलेलं आहे. भाजपाने आपले उमेदवार निवडून आणण्यामध्ये या ठिकाणी कुठेही कसर सोडलेली नाहीये. यावेळेस सुद्धा अशा प्रकारचं एक चांगलं समीकरण या ठिकाणी आपल्याला दिसून येणार आहे, कारण प्रभाग क्रमांक 13 मध्ये 5731 मतदार आहेत. यापैकी अनुसूचित जातीचे मतदार 1471, 1471 मतदार आहेत अनुसूचित जातीचे. अनुसूचित जमातीचे मतदार आहेत 4057.
जर आपण या 5731 एकूण मतदारांमध्ये कॅल्क्युलेशन जर केलं तर अर्धाधिक मतदार जे आहेत ते अनुसूचित जाती आणि जमातीचं जर कॅल्क्युलेशन केलं तर यापेक्षा अर्धे मतदार जे आहेत ते एका बाजूला जर आले तर इथलं समीकरण केव्हाही बिघडायला वेळ लागणार नाही. समीकरण केव्हाही चेंज होऊ शकते. नवीन चेहऱ्यांना सुद्धा या ठिकाणी संधी मिळू शकते. या ठिकाणी एकूण 3 प्रभाग क्रमांक 12 मध्ये 3 नगरसेवक निवडून द्यायचे, कारण सर्वाधिक मोठा मतदारांचा प्रवर्ग असल्यामुळे या ठिकाणी 3 वार्ड आहेत. त्याच्यामध्ये 13 अ मध्ये अनुसूचित जातीकरता महिला राखीव प्रभाग वार्ड राहणार आहे 13 अ. कारण या ठिकाणी जर अनुसूचित जाती महिलाचा जर आपण विचार केला तर त्या ठिकाणी अनुसूचित जातीची मतदारसंख्या आहे 1700 471, 1471 मतदार या ठिकाणी आहेत. या ठिकाणी जर एका बाजूला जर सर्व समाज एकत्र झाला, एकत्रित झाला, त्यांनी जर या ठिकाणी मतदान केलं तर त्यांचा अनुसूचित जातीचा जो महिला उमेदवार आहे तो असं सामान्यपणे निवडून येऊ शकतो, कुठलाही त्रास न होता. 13 ब मध्ये जर आपण विचार केला, प्रभाग क्रमांक 13 ब मध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी महिला, अनेक जुने आणि नवीन चेहरे या ठिकाणी ओबीसी मधून आपल्याला या प्रभाग क्रमांक 13 मध्ये पाहायला मिळणार आहे. परंतु या प्रभागामध्ये भाजपाचं वर्चस्व असल्यामुळे या ठिकाणी एक चांगली पकड या प्रभागामध्ये भाजपाची आहे. त्याच्यामुळे 13 ब मध्ये ओबीसी महिला जी आहे ते आरक्षण आहे. यामधून एक महिला जी आहे ती ओबीसी मधून आपल्याला नगरसेविका निवडून द्यायची आहे. आणि प्रभाग क्रमांक 13 क हा शेवटचा वार्ड, प्रभाग क्रमांक हा शेवटचा प्रभाग, यामध्ये सर्वसाधारण महिला किंवा पुरुष अशा प्रकारचा एक नगरसेवक या ठिकाणी आपल्याला निवडून द्यायचा आहे. 5731 मतदारसंख्या आहे आणि या ठिकाणी सुद्धा अतिशय रंगतदार सामना रंगण्याची शक्यता आहे. कारण या ठिकाणी जर आपण बघितलं तर 3 नगरसेवक आहेत, 3 मध्ये एक अनुसूचित जाती महिला, दुसरी जी आहे ओबीसी महिला आणि तिसरी ओपन महिला किंवा पुरुष. परंतु यामध्ये जर समीकरण जर मतदारांनी घडवून आणलं तर कदाचित एक नवीन विषय, एक नवीन केंद्रबिंदू या ठिकाणी प्रभाग 13 मध्ये ठरू शकतो. 3च्या तीनही महिला नगरसेविका नगर परिषदेमध्ये यावर्षी नेतृत्व करू शकतात, अशा प्रकारची एक संभावना या ठिकाणी नाकारता येत नाही. अतिशय चुरशीचा रंगतदार सामना या ठिकाणी आपल्याला प्रभाग क्रमांक 13 मध्ये पाहायला मिळणार आहे. आम्ही आपल्यासमोर या ठिकाणी उमरेड नगर परिषदेची पार्श्वभूमी मांडण्याचा प्रयत्न केला, प्रभाग निहाय, वार्ड निहाय आणि या सर्व प्रभाग आणि वार्ड निहायच्या माध्यमातून येत्या काळामध्ये अतिशय उत्कृष्टपणे कोण नगरसेवक किंवा नगराध्यक्षा नेतृत्व करेल, कारण शेवटी हे जे नगरसेवक निवडून येणार आहे यांच्यावरतीच नगराध्यक्षांचं भवितव्य अवलंबून राहणार आहे. त्याच्यामुळे आम्ही अतिशय रंगतदार, मसालेदार, गरमागरम बातम्या संपूर्ण nagpur जिल्ह्यातल्या ज्या नगर परिषदा असेल, नगरपंचायत असेल त्यांच्या आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करू. आमचं चॅनल असंच पाहत राहा, आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करत राहा. मी विलास कांबळे, GI news चॅनलसाठी कॅमेरामॅन श्रीकांत खानपुरे सर.